काय काय नाही कळलं नाही मी सांगितलं महाराज मध्ये पडायचं नाही अर्जन अर्ज बारा भानगडी बंद करा म्हणलं होतं ना मी नाही बंद करा कशाला महाराज फिरता तुम्ही रतनबा महाराजाला घेऊन कशाला फिरता ते महाराज गादी बसला त्या महाराजा विषय मिळतो कशाला घेऊन तुम्ही अर्ज हे कॅन्सल करा कोणता महाराज आहे तुम्हाला अहो ते बाबा घेऊन फिरता तुम्ही घेऊन कशाला फिरता म्हणा येऊन कसा घेऊन फिरता तुम्ही काय महाराजाला फिरता तुम्ही म्हणजे फिरायचं नाही त्यांना नाही नाही काय जवळ येत नाही का जवळ कसं हा मी सांगतो बाप्पा साहेब खुगे महाराज जवळ स्वयं नाही काय संबंध आहे महाराजांना तुमचा काय संबंध आहे भांड लावून देता का तुम्ही गावामध्ये तर तुम्ही असं भांड लावून देता का म्हणा तुमच्या मी तुमच्या पायापड फाट्यावर मॅट्रा मध्ये पडायच नाही म्हणून मी तुम्हाला काय सांगितलं मी काय सांगितलं होतं त्या मॅटर मध्ये पडायचं नाही कसं मॅटर मध्ये तिथं हानामारा लागल्यात इथं हानाम तुम्ही कोणत्या मॅटर इथं मी काय मी काय सांगतो माहिती का तुम्हाला मी काय सांगितलं होतं की त्या बाबाच्या मॅटर मध्ये पडायचं नाही त्या मॅटर मध्ये बाप्पा घुगे पहिला महाराजांना काही खेळलं नाही पन्नास लाख रुपयाला वाट लावली पन्नास कोटीला मग ठीक आहे नावस्थान नाही देवस्थान काही खेळ नाही ते महाराज बसवलं तीन वर्ष झालं पहिले दोन महाराज काढून टाकले तिसरा महाराज आहे कशाला म्हणजे पाडायची गरज आहे आणि बंद करायच काय कोणता कोणतं आणखी खोड बंद करत नाहीत का माझा मेघाच काय सांगत बिलकुल महाराजांना ते तरी सांगा ना तुम्ही कशाला घेऊन फिरता महाराजाला कशाला अर्ज नेऊन दिला ऑफिसला महाराज काढून दुसरा महाराज ठेवायचा म्हणून कधी दिला आता दिलाय का आठ दहा दिवसा पंधरा दिवसापूर्वी त्याची काय रिसेट आहे का पावती सगळं पावसा बरं येते म्हणजे जात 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 तुम्ही जाहीरत जाहीर से काड तुम्ही ऑफिस आयले सगळ्या माझ्यापशी नुकर बोलतो काय जोहरकच तुमचा नाव सांगतो तुम्हाला एक तुमच्या नाव सांगतो सांग ना काय कोण अहो मी काय मनालो नाही नाही सांगायला कोण नाही मी थेट दम देयला लागला तुम्ही दम दमाचा या कायला तर दमाचा या ना दमा दमया कारण हे धन समजायचा कमून पण काय महाराजाच्या महाराजांच्या मध्ये तुला पडायचं नाही तुम्ही काय बाप्पा साहेब गावात मी पडतो आणि तुला काय तुला खेटायचंय का तुला तुला खेळायचंय काय